नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्याने खूप प्रेमाने पार्थसाठी खिचडी आणली होती, पण त्या खिचडीला टाळत पार्थने तिचा अपमानच केलेला असतो. त्यामुळे आपली मेहनत पाण्यात गेली असं काव्याला वाटू लागतं आणि ती आता खूप रडत असते. तरीसुद्धा पार्थ हा धीट मनाने तिला म्हणत असतो की काय कर गरज होती इतकं करण्याची, माझ्यासाठी खिचडी का बनवली तुम्ही, मी कोण आहे तुमचा, असे जेव्हा पार्थ हा प्रश्न विचारतो तेव्हा मात्र काव्या डोळे पुसते आणि पार्थकडे लगेच एकदम नजरेत नजर घालून पाहायला लागते आणि म्हणते की का म्हणजे माझं गिल्ट मी आउट ऑफ करणार आहे. त्यावर पार्थ म्हणतो की कसलं गिल्ट, तेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, आपल्या दोघांमधलं नातं जोडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तुम्ही माझ्यापासून लांब गेलात. अहो माझ्याही मनात अशाच अपेक्षा होत्या, पण त्याचं काय झालं, अपेक्षाभंग. मग काव्या म्हणते की मला मान्य आहे, जो तुमचा क्लायंट होता तोच माझा डिवोर्सचा माणूस निघाला, पण मला हे माहितीच नव्हतं सत्य. मी इथपर्यंत पोहोचली होती, पण आता कुठेतरी मला माझ्या चुकीची जाणीव झालेली आहे. मी खूप मोठं चुकीचं पाऊल उचलणार होते. खरंच पार्थ मला समजून घ्या, माझ्या आत्ताच्या मनातल्या फिलिंग्स वेगळ्या आहेत. तेव्हा पार्थ म्हणतो कसल्या फिलिंग्स, इथे नवरा बायको तर सोडा, पण साधी आपल्यामध्ये एक मैत्रीसुद्धा होऊ शकली नाही आणि कसल्या बाता करताय तुम्ही, जर नातंच नाही आहे तर इतकं प्रेम तरी कशाला. तेव्हा काव्या म्हणू लागते की मला समजले की माझी काय काय चुकी झालेली आहे ते. जेव्हा माझ्याजवळ सगळं होतं तेव्हा मी ते असं बिनधास्त वाऱ्यावर सोडलं होतं आणि जेव्हा ते माझ्यापासून दूर सुटलं तेव्हा मला त्याची किंमत कळाली. त्यामुळेच मला माझं गिल्ट कमी करायचं आहे. मग पार्थ म्हणतो तुम्ही माझ्यासाठी आत्ता जे काही करताय ते मी अगोदर करत होतो. जसं तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवलं, त्यानंतर तुम्ही माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवायला शिकलात, मग काय तर तुम्ही माझ्याशी मला म्हणजे फ्रूट सलाड बनवून दिलं होतं. मग हे सगळं तुम्ही माझ्यासाठी का करताय? जेव्हा मी तुम्हाला वेळ दिला, जेव्हा मला असं वाटलं की आपल्या दोघांमध्ये एक बॉन्ड तयार व्हायला पाहिजे, तेव्हा मी काय नाही केलं, सगळं काही केलं, पण त्याचं काय झालं तर डिवोर्स पेपर माझ्या हातात आले. मग आता तुम्ही कसल्या प्रश्नाचं उत्तर शोधताय? तेव्हा आता काव्या खूपच रडते आणि म्हणते की हो सगळं समजलं आहे पार्थ मला, तुमच्यासारखा माणूस खूप ग्रेट आहे आणि माझ्या आयुष्यात तुमच्यासारखा माणूस असणं हे खूपच भाग्य आहे, त्यामुळे आपल्यात मैत्री नक्कीच होईल. मग आता पार्थ हा तिच्याकडे पाहू लागतो आणि तिला रिस्पॉन्सच देत नसतो. पण काव्या आज खूपच रडलेली असते आणि तिचा पश्चाताप तिने सगळा काही पार्थसमोर मांडलेला असतो. त्यामुळे आता कुठेतरी पार्थला सुद्धा मनातून असं जाणवू लागतं की काव्याच्या मनात कुठेतरी माझ्याबद्दलच्या फिलिंग्स जाग्या झालेल्या आहेत. त्यामुळेच तो आवर्त घेतो आणि म्हणतो की मी आता तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, जसं तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवलं, माझ्यासाठी तुम्ही खिचडी बनवून आणू शकता, तसंच अजून एक गोष्ट कराल का? त्यावर आता काव्याचा जीव धाकधूक करत असतो की आता मला पार्थ काय करायला लावणार आहे, नक्की याच्या मनात काय चाललं असंच तिला वाटू लागतं. मग ती म्हणते की हो बोला ना, काय करायचं आहे मी. त्यावर पार्थ म्हणतो की तुम्ही ना आज माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला येणार का? आता पार्थचं असं बोलणं ऐकून काव्या तर खूपच खुश होते, कारण ती जरा घाबरलेली असते मनातून, पण अचानक लाँग ड्राईव्ह, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून पार्थला समजलेलं असतं की काव्याच आता फक्त मीच टार्गेट आहे, कारण तिला आता मी मिळवण्यासाठी ती प्रयत्न करत आहे. त्यामुळे आता यांचं ठरलं आहे की हे लाँग ड्राईव्हला जाणार आहेत. त्यावर आता काव्याचा होकार असतो. ती म्हणते की ठीक आहे असं म्हणून काव्या आता घरी जायला निघते आणि पार्थ ऑफिसमध्येच असतो. पण त्या दोघांचं बोलणं चालू असताना नेमकं असं झालेलं असतं की जेव्हा रम्याचा पार्थला कॉल आलेला असतो तेव्हा कॉ पार्थ कॉलवर असं म्हणतो की रम्या, मी तुला दोन मिनिटांनी कॉल करतो. आणि त्यामुळेच तो फोन आता खाली ठेवून दिलेला असतो त्याने, पण त्याच्या लक्षातच येत नाही की त्याने फोन कट केलेला नव्हता. त्यामुळे नेमकं आता असं होतं की तो फोन चालू असतो आणि रम्या आता दोघांचंही बोलणं सगळं फोनमध्ये ऐकत असते. त्यामुळे तिला आता एवढं तर कळालेलं असतं की ह्या दोघांमध्ये डिवोर्स होणार आहे. त्यामुळे ती म्हणते की अरे बापरे, हे तर मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं, हे तर सगळं माझ्या मनासारखं होते, मला अजून हेच हेच पाहिजे होतं, मला अजून काही नाही पाहिजे. आता मी काव्याला बरोबर त्या पार्थपासून दूर करते, पेपर तर त्या पार्थकडे असतीलच असं म्हणून आता तिचा वेगळाच मनामध्ये प्लॅन चालू असतो. तर आता इकडे घरी नंदिनी आणि पार्थ दोघंही बोलत असतात. तर जीवा सॉरी नंदिनी आणि जीवा, तर जीवासुद्धा नंदिनीला खूप इम्प्रेस करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तो तिला म्हणू लागतो की ती पाणीपुरीची ट्रीट तुमच्यासाठी होती, पण नंदिनी त्याला म्हणालेली असते की मी पाणीपुरी सोडली. कधी कधी आयुष्यात आपल्या आवडणाऱ्या गोष्टींना पण दूर लोटावं लागतं आणि तसंच काहीसं झालं आहे. त्यामुळे जीवा विचार करू लागतो की आता नंदिनीला स्पष्ट सांगावं लागेल. त्यामुळे त्याचा काहीतरी प्लॅन चालू असतो. मग नंदिनी समोर येते आणि जीवा म्हणत असतो की नंदिनी अगं बोल ना काहीतरी, तू माझ्याशी किती दिवस असा अबोला धरणार आहे, तुला काहीच बोलायचं नाही आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते की प्रश्नाचं उत्तर जर प्रश्नच असेल तर काय बोलणार. मग जीवा म्हणतो की अगं आपल्या नात्यांमधलं कोडं सोडवूया का थोडं. मग असं म्हटल्यावरती तिला समजतं की ही कविता मीच एक दिवशी जीवाला ऐकवून दाखवली होती आणि तीच कविता आज ते मला ऐकवून दाखवत आहे. तर पुढे आता कवितेच्या माध्यमातून जीवा हा नंदिनीला सांगू लागतो की अबोला किती दिवस धरणार आहेस, गैरसमज दूर करण्यासाठी थोडं काही बोलावं लागतं, आपल्या प्रेमातील नात्यातील कोडं सोडवावंच लागतं. असं कवितेमधून तो खूप छान असं तिला सांगत असतो आणि तिला आता तो जुना क्षण आठवतो की ही कविता माझीच आहे, मीच लिहिलेली कविता, मीच पार्थला माझ्या साईडने इम्प्रेस करण्यासाठी ही कविता लिहिली होती आणि आज असा दिवस आहे की हीच कविता त्यांना मला ऐकावी लागते, माझीच कविता ते मला ऐकवत आहे. त्यामुळे नंदिनी खूपच अशी नज एका तिरकस नजरेने जीवाकडे पाहत असते आणि जीवा तिच्या उत्तराची वाट पाहत असतो. मग नंदिनी म्हणते की काय बोलायचे तुम्हाला. तेव्हा जीवा म्हणतो की तू मला किती दिवस झाले तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहात आणि मी तुमच्या मागे मागे तुमच्या आज आजूबाजूला फिरकत आहे, मग तुमचा राग जाणारच नाही आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्हाला एक विचारू का? जीवा म्हणतो विचार ना. तेव्हा आता नंदिनी म्हणू लागते की आज माझ्यासोबत तुम्ही डिनरला येणार का? मग तिथेच तुमच्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला मिळेल. जीवा तर खूपच खुश होतो, कारण तो ह्याच गोष्टीची वाट पाहत असतो का कधी एकदाच नंदिनीचा राग जातो आणि ती मला तिच्या बाजूने इम्प्रेस करत आहे. आणि आज नेमकं नंदी नंदिनीचा राग कुठेतरी कमी झालेला आपण पाहणार आहोत. तर जीवाच्या मनात आता वेगळाच सुरू आहे की आज कधी एकदाची रात्र होते आणि मी आणि नंदिनी डिनरला जातोय. त्याचं ठरलेलंच असतं. मनापासून त्याला आज खूप आनंद झालेला असतो. तर पुढे आता ही वसू लादीवर पाय घसरून पडलेली असते, कारण कल्पना ही लादी पुसताना निरमा टाकलेली असते आणि त्यामुळे त्यांचा कल्पनावर खूपच संताप झालेला असतो. तर नेमकं आता वसू ही तरीसुद्धा कशीबशी उठते आणि विचार करते की आज मला रम्याने एक काम दिलेलं आहे आणि ते काम मला पूर्ण करावं लागेलच, कारण रम्याचा मला आता फोन येईल आणि मग ती विचारेल तर तिला मी काय सांगणार आहे. त्यामुळे आता ती असं लगेच स्वतःला सावरतच उठलेली असते आणि आता काव्याच्या रूममध्ये जाऊ लागते. तिला जिन्याने धड उतरता येत नसतं, कारण तिच्या कमरेला मुक्का मार लागलेला असतो. तरीसुद्धा रम्यासाठी बिचारी उठून आता काव्याच्याच रूममध्ये निघते. काव्याच्या रूममध्ये गेल्याबरोबर आता ती ते एनव्हलप पूर्ण घरभर शोधू लागते आणि त्या रूममध्ये तिला आता ते एनव्हलपसुद्धा मिळतं. तिचं काम झालेलं असल्यामुळे ती रूममधून बाहेर येते आणि आल्याबरोबर लगेच मानिनीला आता सांगायला लागते की मानिनी, अगं तुला मी आधीपासून काय सांगत होती की माझी नजर खूप तेज आहे, मला खूप पारख आहे, तेव्हा आता पार्थबद्दल तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पण मानिनी म्हणते की ताई, अहो तुम तुम्हाला एवढं लागलं आहे, तुमच्या कमरेला इतका मार लागला आहे, तरीसुद्धा तुम्ही काय करताय, कुठे धडपड करत आहात, तुम्ही जाऊन आराम करा ना अगोदर. त्यावर वसू म्हणते की नाही हं मानिनी, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. आणि मानिनीचा तो बिहेवियर पाहून आता वसूला खूप आनंद झालेला असतो, कारण तिला आता पार्थबद्दल ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो डिवोर्स पेपर मानिनीला दाखवायचा असतो. ती म्हणते की मानिनी, मी तुला काल परवाच म्हणाली होती ना की आपल्या घरामध्ये हे जे वातावरण आहे ते खूप खराब आहे. लग्न झाल्यापासून ह्या दोन मुली आपल्या घरात आल्यापासून आपल्या घराचा खेळ खंडोबा झालेला आहे. मी तुला म्हणत होते ना आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. मग आता एवढं सगळं बोलल्यावर नेमकं आता रम्या तिकडनं ऑफिसमधून घरी येते आणि ओलीच छत्री ती एकदम आता हॉलपर्यंत घेऊन आलेली असते. मानिनी ते पाहतात आणि म्हणतात की रम्या, अगं तुझी ही ओली छत्री कुठे चाललेली आहे, तू बाहेर ठेवायची होती ना ही छत्री. मग आता रम्या म्हणते की मी घाईघाई आली आणि मीच इतकी भिजलेली आहे की मला समजलंच नाही की ही छत्री ओली आहे आणि त्यातून पाणी पडतंय. मग आता मानिनी म्हणतात की तू ती छत्री पहिले माझ्याकडे दे, मी ती बाहेर ठेवते. मग आता मानिनी ही छत्री बाहेर ठेवण्यासाठी जरा बाजूला जातात. तर इकडे आता रम्या म्हणते की आई काय गं, काय आहे तुझ्या हातात? तेव्हा आता वसू सांगते की मला काव्याचा पुरावा मिळाला आहे, त्यामुळेच आपण हा पुरावा ना मानिनीला सांगून देऊयात, म्हणजे मानिनी आणि काव्यामध्ये भांडण लागेल, असं आता हिचा वसूचा प्लॅन ठरतो. पण त्यावर रम्या म्हणते की आई, तू काही वेडीपिडी झालीस का? पुरावा तुझ्या हातात आला आणि तू लगेच त्या मानिनीला दाखवायला निघाली आहेस का? जरा विचार कर, हा पुरावा लपवून ठेव, आपण याच्यावरनं काहीतरी संशोधन करूया आणि मग घरासमोर याचं सविस्तर मांडूया. कारण तिच्या मनात वेगळा प्लॅन असतो, म्हणजे पार्थ काव्या सगळेजण घरात असताना तिला हा पुरावा दाखवायचा असतो. त्यामुळे ती वसूला म्हणते की लपव अगोदर तो पळ तुझ्या पदराखाली, काही दाखवायची गरज नाही आहे त्या मानिनीला, लगेच मला काहीतरी सुचलं, आपण त्याच्यानुसारच पुढे जाऊयात, असं म्हणून वसू आता तो पेपर लपवते. इकडे मानिनी मानिनी येतात आणि म्हणतात की काय गं वसू, तू मला मगाशी काय सांगणार होती, सांग ना आता. तेव्हा वसू म्हणते की काय सांगणार होती मी, अगं हां व पार्थबद्दल ना. तेव्हा रम्या म्हणते की पार्थबद्दल का, हो हो मी सांगणार होती तुला काहीतरी. मग मानिनी म्हणतात की बोला ना मग काय झालं पार्थचं, तुमच्या चेहऱ्यावर मला काहीतरी वेगळंच रिॲक्शन दिसला म्हणून म्हटलं पार्थचं काहीतरी सिरियस काहीतरी मॅटर आहे. तेव्हा लगेच आता रम्या म्हणते की नाही, कसला सिरियस मॅटर, अरे पार्थ किती चांगला वागतो ऑफिसमध्ये, त्याचा बिझनेस पण ग्रो व्हायला लागला आहे. आज तर त्याने किती मोठी डील केली आणि त्या डीलमध्ये मला पण सामावून घेतलं. लगेच वसू म्हणतात की मानिनी, अगं तुझा मुलगा लाखात एक आहे. मी म्हणायची ना तुला बापाची जागा चालवत आहे, त्याच्या मा मामाची जागा चालवत आहे, तर तसंच काहीसं होतंय. त्यामुळे मानिनी, अगं खरंच तुझे मुलं खरंच खूप संस्कारी आहेत बरं का, असं आता त्या कौतुक करू लागतात. पण त्यांना दाखवायचा असतो तो डिवोर्स पेपर, पण रम्यामुळे त्यांचा तो प्लॅन कॅन्सल होऊन जातो. तर मानिनी म्हणतात की तुम्हाला हेच बोलायचं होतं का ताई? नाही म्हणजे तुमची ती मागाची रिॲक्शन पाहून मला असं वाटलं की पार्थबद्दल खूपच काहीतरी सिरियस तुम्हाला बोलायचं आहे. मग वसू म्हणते नाही गं, आणि काय गं मानिनी, हे पण तर सिरियसच आहे ना, बिझनेसमध्ये इतका ग्रो होतोय, हे पण सिरियसचीच बात आहे ना, असं म्हणून आता मानिनीचं लक्ष विचलित करत असतात. तर पुढे आता असं बघायला मिळतं की काव्या आणि पार्थ हे दोघंही आता रूममध्ये असतात आणि काव्याची तयारी चालू असते, कारण त्यांना आज लाँग ड्राईव्हला जायचं असतं. काव्याने छान असा ड्रेस घातलेला असतो. काव्याने छान असा ड्रेस घातलेला असतो आणि ती आता इयरिंग्स घालते कानामध्ये आणि पार्थ तिला आरशामधून पाहत असतो. त्याच वेळेला खूप लाजून आणि प्रेमाने तो तिच्याकडे पाहू लागतो. एक प्रकारे सगळा राग विसरून तो जसा काही तिच्या प्रेमातच पडलेला आहे आणि त्याला आता तिला मिठीत घ्यायचं आहे. तर पुढे आता नंदिनी ही रूममधून बाहेर जाते, कारण जीवा रूममध्ये आलेला असतो. त्याच वेळेला जीवा म्हणतो की नंदिनी, असं म्हणून तो तिचा हात एकदम असा हातामध्ये घेतो आणि आता हात हातात घेऊन तो तिच्या डोळ्यात एकटक पाहू लागतो. त्यावेळेला नंदिनी खूपच लाजून जीवाकडे पाहू लागते आणि तिच्या मनामध्ये आता कुठेतरी प्रेमाच्या भावना तयार झालेल्या असतात. पण तरीसुद्धा ती तिला त्याला जीवाला समजू देत नाही, कारण त्यांनासुद्धा आज डिनरला जायचं असतं आणि ती वाट पाहते की कधी एकदाच आम्ही डिनरला जातोय आणि तिथेच मी जीवाबरोबर काही माझ्या मनातल्या गोष्टीसुद्धा क्लिअर करणार आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, कारण इकडे आता ह्या दोनही जोड्या यांच्यामध्ये आता एक एकरूपता दिसत आहे. दोन्ही जोड्यांचा आता लग्नानंतर प्रेम व्हायला लागलेलं आहे. पण नेमका आता ही वसू इथे ठिणगी पाडताना दिसणार आहे, कारण तो काव्याचा आणि पार्थचा डिवोर्स पेपरचा जो काही पेपर तिच्या हातात आलेला आहे, त्यामुळेच आता खूप भयानक अशा गोष्टी समोर येणार आहेत आणि मानिनी आणि विक्रमला मोठा धक्काच बसणार आहे. आता मानिनी आणि विक्रम ब्रेकफास्टसाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात. त्याच वेळेला गुरुजींचा कॉल येतो आणि ते मानिनीला म्हणतात की खूप अघटित घटना घडणार आहेत, तुला माहिती आहे का मानिनी? अगं उद्या दुपारनंतर कोणतंच कोर्ट कचेरीचं काम, काहीही महत्त्वाचं काम करू नका. त्यावेळेला आता मानिनी विचार करू लागते की उद्या दुपारनंतर काय होणार आहे, गुरुजी असं का म्हणाले? त्यामुळे आता त्या विक्रमला सांगतात आणि दोघंही खूपच टेन्शन घेऊ लागतात. तर प्रेक्षकांनो, आता पाहूयात पुढे काय काय होणार आहे ते. उद्याचे एपिसोड खूपच भारी येणार आहे प्रेक्षकांनो, कारण आता काव्या ही पार्थबरोबर जाणार आहे लाँग ड्राईव्हला. तर जीवा आणि नंदिनी ह्या दोघांचं डिनर आणि त्यात त्यांच्या गप्पा, प्रश्नांची उत्तरं हे सगळं आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.